जय शिवराय मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मोठी फजिती झाली असा. ॲक्च्युली झाला काय, आम्ही कुर्ल्याची खून आदल्या दिवशी टाकले, त्याचो व्हिडिओ तर मी नाही काढले, कारण घाईघाईत त्यांनी स्वतः टाकलेल्यानी. फक्त मी त्यांका बोलले मी सकाळी येते, कारण ते आदल्या दिवशी टाकताना माका थोडा काम होता म्हणून मी नाही गेले. तर काय समजा गेला नाही की कुर्ले ह्या दिवसात कसे नाही त्याच्यात गावक गेले नाही कसे. कारण काय एक गोष्ट हा की त्याच्यामधला सगळा जो खाना होता तो सगळा खाऊन टाकलेला त्यांनी कुर्ल्यांनी, पण ते कुर्ले आतमध्ये नाही, हा मोठा मोठा कोडाच होता आमच्यासाठी. तर जाऊ दे, आम्ही लक्ष नाही दिलो. पण अशा पद्धतीनं आम्ही खून नदीत टाकतो. साधारण 10 ते 15 कुर्ले हे भेटाकच हवे ॲव्हरेज ह्यात 2-3 महिने तरी. प्रत्येक दिवसाक असे अंदाजे वेगवेगळ्या जागेवर जर टाकलं होतं 10 ते 15 कुर्ले असे भेटाकच हवे. तर हां, तर ही जी ह्या वेळेक जी खून टाकलो आम्ही तर ती त्याच्यात काहीच गावक नाही. फक्त हे व्हिडिओ तुमका ह्यासाठी हे केलेलो, अपलोड केलेलो की ते कशा पद्धतीने आम्ही खून टाकतो नदीत ह्या तुमका समजाक होया आणि बघू गावाक होया. ॲक्च्युली ही एक खून ही एक पारंपरिक पद्धत हा, पण त्याच्या अगोदर सगळ्यात मजा म्हणजे जे ह्याच बत्तीवर किंवा बॅटरीवर मासे कुर्ले पकडूक जाणार रात्रीचा, ती पण एक पारंपरिक पद्धत. तर त्याच्यात खरी मजा असता. ह्याच्यात काय रात्री टाकतलो आणि रात्री खून टाकतलो आणि सकाळी जाऊन आणतलो, एवढाच हा फक्त, म्हणजे आयता झाला ता सगळा. तर फायनली ह्यो ब्लॉग ह्यासाठीच होतो. कुर्ले काय तुमका नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवीनच. फक्त हे कसे आम्ही नदीत टाकतो ही एक पद्धत तुमका दाखवची होती म्हणून हे व्हिडिओ मी अपलोड करतोय.
काय होतं टाकलेलं तू?
धन्यवाद.
वास नाही का?
वास होत होता. आता हे कुर्ले नाही.
खाना खा.
खाना पण हे का
किती?
हे खाना खाल्ले नाही कोणतरी, म्हणजे काढल्या ना कुर्ली.
हा?
कोणी कोणतरी काढल्या ना. खाना कसा काढल्या तर खाल्याने हे काय
गेले असतील.
कसे जातील
कुर्ले खाऊन खाऊन गेले, ते खाऊन गेले. काढीत कसा कोण? तुम्ही कोणा खैसून दिलेला तुम्ही?